विधानसभेच्या सोमवारच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासाने झाली. पुणे शहर आणि जिल्ह्यात सौंदर्य प्रसाधनांचे बनावट कारखाने सुरू असल्याचा विषय आमदार भीमराव तापकीर यांनी उपस्थित केला. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितलं की पुण्यातील धायरी आणि चिंचवड इथं कारवाई केली गेली, पण ते उत्पादक नसून केवळ विक्रेते आहेत. चिंचवडमधील जप्त केलेला प्रसाधनांचा साठा लाहोरमधून आलेला असून या विक्रेत्यांकडे आयात निर्यात परवाना नाही. ही प्रसाधने जप्त करून नष्ट करण्यात आली आहेत. या विक्रेत्यावर अधिवेशन संपण्यापूर्वी खटला दाखल केला जाईल, असंही झिरवाळ यांनी सांगितलं. पुण्यात जप्त केलेली सौंदर्य प्रसाधनं कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यामधून आले आहेत. त्यातही राज्यांमध्ये या दोन उत्पादनांवर बंदी असून या दोन्ही राज्यांनाही याची माहिती दिली असल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर विद्यापीठाच्या नावाचा उल्लेख करताना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा केला जावा, अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली. अधिवेशन संपण्यापूर्वी सरकारनं या विषयावर निवेदन करून सविस्तर माहिती द्यावी आणि उपाययोजना कराव्यात, असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. गेल्या आठवड्यात सहा तासांहून अधिक काळ झालेल्या अर्थसंकल्पावरील चर्चेला राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी विधानसभेत उत्तर दिलं. त्यानंतर अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला. या चर्चेत एकूण पंच्याहत्तर आमदारांनी सहभाग घेतला असं सांगून अजित पवार म्हणाले की विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी लाडक्या बहिणींची माया भावाला कधीही अडचणीत आणत नाही. जाहीरनामा पाच वर्षांसाठी आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींचे पंधराशेचे एकवीसशे रुपये नक्कीच करणार, असंही पवार म्हणाले. आर्थिक स्थिती चांगली असलेल्या काही बहिणींनी लाभ घेतला, पण ही लाडकी बहीण योजना गरीब वर्गांसाठी आहे हेही मी सांगू इच्छितो. योजनेत काही गोष्टी लक्षात आल्या तर दुरुस्त करू, पण योजना बंद करणार नाही. गरज असेल त्यांना लाभ देणार, अशी ग्वाही पवार यांनी दिली. शेतीसह उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार आणि समाजातील सर्व घटकांसाठी विकासात्मक योजना या पाच मुद्द्यांवर या अर्थसंकल्पात लक्ष केंद्रित केलं आहे आणि दळणवळणाची साधनं वाढवण्यावर भर दिला आहे. राज्याचा कृषी विकास दर तीन पूर्णांक तीन दशांशवरून आता आठ पूर्णांक सात दशांश टक्क्यांवर गेला आहे आणि हा अर्थसंकल्प शेतीसाठी नाही असं विरोधक म्हणतात, असं सांगून पवार म्हणाले की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेती क्षेत्रात करण्यासाठी अर्थसंकल्पात भर दिला आहे. राज्यातून कोणताही उद्योग बाहेर जाऊ दिला जाणार नाही, असंही पवार म्हणाले. केंद्र सरकारनं बारा हजार कोटी रुपये पन्नास वर्षांसाठी बिनव्याजी देऊ केलेले आहेत. या योजनेबद्दल केंद्र सरकारचे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभारच मानायला हवेत, असंही पवार म्हणाले. आमदार रणधीर सावरकर यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत दोन दिवसांपूर्वी CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी केली अशी माहिती विधानसभेला दिली.
सपकाळ यांनी दिल्लीच्या नेत्यांना खुश करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्र्यांची औरंगजेबशी तुलना केली असून त्यांना समज देण्यात यावी, अशी मागणी सावरकर यांनी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवेदन करताना सांगितलं की अशा प्रकारे टीका करणं ही MAHARASHTRA ची पद्धत नव्हती. बोलताना तारतम्य ठेवायला हवं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महत्त्वाच्या पदांवरील व्यक्तींबद्दल अशी वक्तव्य केली तर नियम कायदे तपासून घेऊन दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल, असंही पवार यांनी जाहीर केलं. आमदार संजय गायकवाड यांनी दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील भ्रष्टाचाराबद्दलची लक्षवेधी सूचना विधानसभेत सोमवारी मांडली. त्यावर उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की दिग्रस शहरात विकास योजनेच्या बाहेर जाऊन आरक्षण बदलण्यात आलं. खेळाचं मैदान, दफनभूमी, बगीचा, भाजी बाजार आरक्षण मंत्रिमंडळापुढे न येता काढता येत नाही, पण ते केलं गेलं आहे आणि जमिनी अकृषी केल्या गेल्या. त्यामुळे महसूल, नगरविकास आणि गृह खात्याची विशेष तपास पथकं नेमून एसआयटी चौकशी केली जाईल. या भ्रष्टाचारामध्ये सामील असलेल्या सतरा ते अठरा विकासकांसह सर्व अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. तसंच दिग्रस नगर परिषदेचे मुख्य अधिकारी शेषराव तारे यांना निलंबित करत असल्याचं बावनकुळे यांनी जाहीर केलं. राज्यात सीसीटीव्हीचं जाळं तयार करताना ते कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित केलं जाईल आणि त्यासाठी राज्यभराचं धोरण ठरवण्यासाठी माहिती तंत्रज्ञान विभागासह नगरविकास विभाग आणि गृह विभागाची संयुक्त बैठक घेतली जाईल, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानसभेत जाहीर केलं. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी या विषयावरची लक्षवेधी सूचना सभागृहात मांडली. आमदार नाना पटोले यांच्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आठ दिवसात राज्याचं वाळू धोरण आणलं जाईल, असं जाहीर केलं. येत्या दोन वर्षात राज्यभर क्रशर लावले जातील, त्यातून दगडांची वाळू तयार केली जाईल आणि ती सर्व सरकारी बांधकामांसाठी वापरली जाईल, असंही बावनकुळे यांनी सांगितलं. मोफत घरकुल योजनेतील घरांसाठी पाच ब्रास वाळू मोफत दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. सक्शन पंपाद्वारे कोकणात वाळू उपसली जात आहे, याकडे भास्कर जाधव यांनी लक्ष वेधलं. त्यावर कोकण विभागीय आयुक्तांना तातडीच्या सूचना देऊन सक्शन पंप बंद केले जातील, असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. आठवड्याभरात राज्याचं उत्कृष्ट वाळू धोरण जाहीर करण्याची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. लाकडी बोटींच्या जागी फायबर बोटी घेण्यासाठी अर्थसहाय्य आणणार असल्याची मंत्री नितेश राणे यांची माहिती. सोयाबीन खरेदी केंद्र पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवण्यात आल्याची पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. ही होती विधान परिषदेतील आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या आठवड्याच्या कामकाजाला आज सुरुवात झाली.
दुपारी बारा वाजता विधान परिषदेचं कामकाज सुरू होतानाच भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाचा मुद्दा उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची क्रूर औरंगजेबाशी तुलना करून सपकाळ यांनी अत्यंत निंदनीय कृत्य केलं असून हा MAHARASHTRA चा अपमान आहे. सपकाळ यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, त्यांना समज द्यावी अशी मागणी दरेकर यांनी केली. सपकाळ यांचा निषेध नोंदवत त्यांच्यावर कठोर कारवाईच्या मागणीसाठी सत्ताधारी सदस्यांनी घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावरही सत्ताधारी सदस्यांनी सपकाळ यांच्यावरील कारवाईची मागणी लावून धरली. राष्ट्रवादी CONGRESSचे अमोल मिटकरी यांनी सपकाळ यांच्या वक्तव्याचा निषेध केला. तसंच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही कोणावरही अशा प्रकारची व्यक्तिगत टीका करू नये असं मत मांडलं. हे सरकार औरंगजेबी वृत्तीचं आहे असा आरोप त्यांनी केला. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी देखील दानवे यांनी मांडलेल्या भूमिकेचं समर्थन केलं. तर हर्षवर्धन सपकाळ यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलंच नाही असा दावा CONGRESSचे भाई जगताप यांनी यावेळी केला. त्यावर सपकाळ यांचं वक्तव्य निषेधार्ह असून कठोर कारवाईच्या मागणीवर सरकार गांभीर्यानं विचार करेल असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहाला दिलं. त्यानंतर सभागृहाच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाली. MAHARASHTRA कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना तलाठी भरतीमध्ये संधी देऊन त्यांना सामावून घेण्याची सरकारची भूमिका असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. तलाठी भरतीसाठी सीमा भागातून तीनशे एक्क्याण्णव अर्ज दाखल झाल्याची माहितीही त्यांनी दिली. भाजपचे निरंजन डावखरे यांनी यासंदर्भातला तारांकित प्रश्न केला होता. वाळू तस्करी आणि वाळू माफियांना चाप लावण्यासाठी येत्या आठवड्याभरात राज्याचं उत्कृष्ट वाळू धोरण जाहीर केलं जाईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. वाळू माफियांवर थेट कारवाईसाठी महसूल अधिकाऱ्यांसारखे अधिकार पोलिसांना देण्याचा सरकारचा विचार आहे. वाळू माफियांना संरक्षण देणाऱ्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. मागणीनुसार पुरवठा झाला तर वाळूची माफियागिरी थांबू शकेल. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात दगडापासून वाळू तयार करणारे चाळीस ते पन्नास क्रशर लावून त्याला उद्योगाचा दर्जा देण्याचा सरकारचा मानस असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पैठणमध्ये गोदावरी नदी पात्रातील अवैध वाळू उपशाचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर सात दिवसात चौकशी करून कारवाईचं आश्वासन बावनकुळे यांनी दिलं. तर सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातल्या अवैध वाळू उत्खननाची सात दिवसात विभागीय चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची ग्वाही महसूल मंत्री बावनकुळे यांनी यासंदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात दिली. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईपोटी महायुती सरकारनं आतापर्यंत दोन हजार सातशे तेवीस कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. उर्वरित निधी येत्या शंभर दिवसात वितरित केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपचे परिणय फुके यांनी याबाबतचा प्रश्न विचारला होता. MUMBAI तल्या गेटवे ऑफ इंडिया आणि अन्य ठिकाणांहून चालवल्या जाणाऱ्या लाकडी बोटींच्या जागी फायबरच्या बोटी घेण्यासाठी बोट चालकांना अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं जाईल. अत्यंत कमी व्याजदरात निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असून फायबर बोटींमुळे चांगल्या सुरक्षेसोबतच बोट चालकांचं उत्पन्नही वाढेल अशी योजना तयार करणार असल्याचं बंदरेमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. MUMBAI त नीलकमल बोटीच्या अपघातासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर यांनी तारांकित प्रश्न विचारला होता. या बोट दुर्घटनेसंदर्भात तीन चौकशा सुरू असल्याचं राणे यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल या दरानं पाचशे बासष्ट केंद्रांद्वारे अकरा लाख एकवीस हजार टन सोयाबीनची खरेदी केली आहे. पुन्हा सोयाबीन खरेदी सुरू करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अद्यापही चाळीस टक्के सोयाबीन खरेदी न झाल्याचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यावर खरेदीची आकडेवारी सादर करतानाच शेतकऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीन खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं रावल यांनी सांगितलं. लैंगिक छळाच्या घटनांच्या तक्रारी करण्यासाठी बहुतांश शासकीय आस्थापनांमध्ये विशाखा समिती स्थापन झाल्या आहेत. मात्र खाजगी आस्थापनांमध्ये हे प्रमाण अतिशय कमी आहे. विशाखा समिती स्थापन करण्याबाबत खाजगी आस्थापनांना स्मरणपत्र पाठवली असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी भाजपच्या चित्रा वाघ यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. विशाखा समिती स्थापन करण्याबाबत दर महिन्याला आयुक्त स्तरावर, दर तीन महिन्यांनी सचिव स्तरावर आणि सहा महिन्यांनी मंत्री स्तरावर आढावा बैठक घेतली जाईल असंही मंत्री तटकरे यांनी सांगितलं. नद्यांमधील प्रदूषण प्रतिबंधासाठीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. नद्यांचं प्रदूषण कमी करण्यासाठी ठोस पावलं उचलली जात आहेत. तसंच नदी पुनरुज्जीवनासाठी पर्यावरण विभाग महत्वाकांक्षी योजना आणणार असल्याचं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. भाजपच्या उमा खापरे यांनी यासंदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी अमृत योजनेतील प्रकल्पाचं पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालं असून येत्या एप्रिल महिना अखेरीपर्यंत दोनशे एम एल डी पाणी उपलब्ध होईल असं राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.